गवताच पात वाऱ्यावर डोलत, डोलताना बया काय म्हणत? खेळायला चालला बया, खेळायला चालला, खेळायला चालला बया, खेळायला चालला बया, हम्म, बया बया खेळायला.
खरं तर मी जेव्हा नाटक करायला सुरुवात केली तेव्हा नाटकात काम करताना आमच्या दिग्दर्शकांनी सांगितलं की तुला नाटकात काम नाही करता येणार, कारण की तुझी भाषा म्हणजे अशी आहे, पाणीला पाणी बोलतोयस, असं थोडी नाटकात चालतंय.
आणि नम्रता तुझ्याकडे आता येणार आहे. नम्रता म्हणूया की काय म्हणूया हिला? पण फक्त लॉली नाही, हिची अनेक नावं आहेत आणि मी त्याच मुद्द्याकडे येणार आहे. नम्रता, महाराष्ट्राची हास्यजत्रा ह्याच्यातनं वेगवेगळ्या प्रहसनांमधनं तू वेगवेगळ्या भूमिका, म्हणजे आपण म्हणजे काउंटच करू शकत नाही इतक्या भूमिका तू साकारल्यास आणि त्याच्यामध्ये इतक्या वेगवेगळ्या बोली भाषा, म्हणजे लॉली असेल किंवा शिक्षिका असेल किंवा सर्वसामान्य घरातली एक गृहिणी असेल, प्रत्येकीच्या भाषेचा बाज वेगळा आहे. या बोलीभाषांचा अभ्यास करताना काय डोक्यात असतं, कसं करतेस? कारण वेळ खरं तर मुळात कमी असेल तुम्हाला. ह्या सगळ्यामध्ये पटकन ती पकडणं आणि ती आत्मसात करून आमच्यापर्यंत अशा पद्धतीने पोचवणं की जणू काही तू वर्षानुवर्षे ती बोलतीयस. तो अभ्यास, ती निरीक्षणं कशी असतात?
मी एकतर अ, काळा चौकी लालबागसारख्या एरियात वाढलेली मुलगी आहे, चाळीत वाढलेली मुलगी आहे. चाळीमध्ये अनेक वेगवेगळ्या भाषेंचे अ, म- म्हणजे जे शेजारी आहेत ते वेगवेगळ्या भाषांमधले आहेत. मग कोणी बिहारचं असतं, कोणी यू पीचं असतं, कोणी मग कोकणातलं असतं, कोणी अ, घाटावरचं असतं, कोणी सातारकडचं असतं. तर असे वेगवेगळे अ, वेगवेगळी भाषा बोलणारी माणसं आजूबाजूला नेहमी वावरत असतात. तर माझं वाचनापेक्षा माझं थोडं ऑब्झर्वेशन थोडंसं बरं आहे, त्यामुळे मला ती भाषा पटकन ग्रास्प करता येते. मी अ, आगरी भाषेतलं एक नाटक केलं होतं, त्यामुळे मला बऱ्यापैकी किशोर चौघुले आणि विकास समुद्रे यांच्या यांचं ऐकून ऐकून मला ती भाषा थोडीफार येते. मी स्वतः माझं जे गाव आहे ते आळेफाटा आहे, जुन्नर तालुक्यातलं आहे. त्यामुळे बऱ्याचदा मी जी सासू सुनांची आमची जी सिरीज आहे त्याच्यात जी मी भाषा बोलते ती मी माझ्या माझ्या घरात आम्ही बोलतो. माझे माझे आई वडील त्या भाषेत, जुन्नरच्या भाषेत बोलतात. तर अशा ज्या बऱ्याच वेगवेगळ्या भाषा, तर कोल्हापूरची भाषा, सातारची भाषा, पण नाटकाच्या निमित्ताने वेगवेगळ्या भागांमध्ये जाणं होतं, त्यामुळे तिकडच्या लोकांचं ऐकणं होतं, त्यामुळे पटकन ती भाषा आत्मसात करायला मला सोपी पडते. कारण माझं मुळात भाषेवर खूप प्रेम आहे आणि मला अजूनही असं वाटतं की हे तर आहेच कॅरेक्टर्स किंवा मी ज्या भाषा बोलते महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत, पण मला महाराष्ट्रात बोलल्या जाणाऱ्या बोलीभाषा सगळ्या शिकायच्या आहेत आणि माझी प्रचंड इच्छा आहे.
मला असं वाटतं त्यातनं एक वेगळा विनोद तयार होतो, बोलीभाषेतला एक वेगळा विनोद असतो. तुम्ही जे म्हणता की आता शाब्दिक कोट्या वगैरे तो जमाना गेला, म्हणजे अजूनही आहे करता शाब्दिक कोट्या, तोही विनोदाचा एक प्रकारच आहे, त्याला मी कधीच नाही म्हणत नाहीये की ते करू नये असं म्हणणं नाही माझं. पण मला वाटतं की बोलीभाषांमध्ये अनेक विनोद निर्माण होतात, अनेक सिच्युएशनमधनं ते येऊ शकतात. तर मला स्वतःला खूप मज्जा येते परफॉर्म करायला वेगवेगळ्या बायका, वेगवेगळ्या भूमिका आणि वेगवेगळ्या भाषा. सो येस, आणि मला आवडतं आणि मला असं वाटतं की त्या भाषेप्रमाणे आपल्या देहबोलीसुद्धा आपली बदलत असते. त्यामुळे तू जे म्हणतेस की एवढ्या वेगवेगळ्या भूमिका करतेस, तर त्या भाषेप्रमाणे माझी देहबोली बदलते आणि ते मला असं वाटतं कुठेतरी प्रेक्षकांचं प्रेम आणि सरस्वतीचा आशीर्वाद याच्यामुळे ते सगळं रंगमंचावर घडत असतं.
वेगवेगळ्या भूमिकांचा उल्लेख केलायस तर मला असं वाटतं की एक झलक आम्हाला इथे बघायला आवडेल, हो की नाही?
आता मराठी भाषा आहे आणि त्याच्यात मी लॉलीचं म्हण करायचं करणं.
तू तू असंख्य भूमिका केलेल्या आहेस.
नमस्कार. अ, तुम्ही मला इथं मराठी भाषेचा इथं गौरव करायला बोलवले बॉ, तर मग तुमचे सगळ्यांचे मी मनापासून इथे आभार मानते बॉ. मी थोडीशी भांबावून गेली, मला बोलता येत नाही आहे, कारण कसं एवढ्या मोठ्या मंचावर मी असं पहिले अंदाज करते, कारण आमच्या गावाची आमची गावची शाळा आहे ना, तर आमच्या गावच्या शाळेमध्ये बा नाही का आम्हाला थोडंसं म्हणजे एवढं बोलायला जमत नाही, पण मला इथे तुम्ही बोलवलं तर तर मुलांनो आता मी तुम्हाला शिकवणार आहे बा गवताचं पातं. एक दोन तीन चार, गवताचं पात वाऱ्यावर डोलत, डोलताना बया काय म्हणत? खेळायला चालला बया, खेळायला चालला, खेळायला चालला बया, खेळायला चालला बया, हम्म, बया बया खेळायला हम्म, बया. Thank you, thank you.
वा वा.
मला वाटतं मी जर म्हणाले नसते की काहीतरी करून दाखव तर इथनं आवाज आलाच असता आणि ते तुला करावंच लागलं असतं. आणि मला हिचं कौतुक नेहमी वाटतं की आम्ही अशा गप्पांचे कार्यक्रम असे बरेच केले आहेत आणि कधीही आम्ही अशी फरमाईश केली की एखादी झलक आम्हाला करून दाखव, ती कधीच आडेवेडे घेत नाही, ती लगेच करून दाखवते. आपण किती कार्यक्रम केले आहेत आणि खूप धमाल येते. खूप thank you Nama. Rohit.
सु जे जे नम्रताला मी नंतर सांगितलं ते मी तुला आत्ताच सांगते, तुझ्या भाषेत काहीतरी होऊन जाऊ दे.
आता एवढा मोठा कार्यक्रम आहे, सगळ्या मुली नटून थटून फेटे बिटे घालून सगळ्या आलेले आहेत, पावडर लाली लावून आलेले आहेत. तर आमचं कसं असतंय, आम्हाला म्हणजे पावडर लाली लावायची गरजच लागत नाही. आम्ही म्हणजे इकडून एक बोट फिरवलं, इकडून एक बोट फिरवलं, आम्ही रुबाबदार. Thank you.
याच याच मुद्द्याकडे बोलीभाषा आपल्याला बरंच काही देऊन जाते. तुझी जी बोलीभाषा आहे, तू जी आणली आहेस पुढपर्यंत, तू महाराष्ट्राची हास्य जत्रामधून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवली आहेस, त्या बोलीभाषेने तुला अभिनेता म्हणून काय दिलं रोहित?
ओळख दिली. मा आज मी आल्या आल्या हे बोलणे अहो त्याच्यात बोला की असं म्हणले काका समोरून, तर ही ओळख जी आहे ती भाषेने दिली, बोली भाषेने दिली. खरं तर मी जेव्हा नाटक करायला सुरुवात केली तेव्हा नाटकात काम करताना आमच्या दिग्दर्शकांनी सांगितलं की तुला नाटकात काम नाही करता येणार, कारण की तुझी भाषा म्हणजे अशी आहे, पाणीला पाणी बोलतोयस, असं थोडी नाटकात चालतंय. तेव्हा तेव्हा त्या नाटकाची गरज असेल कदाचित स्वच्छ मराठीत बोलणं, पण म्हणून मी खूप काम केलं स्वतःवर आणि मी स्वच्छ मराठीत बोलायला लागलो. पण पुन्हा सगळं फिरून महाराष्ट्राच्या हास्यजत्रेमध्ये सचिन सरांनी मला सांगितलं की तुला त्या भाषेत बोलता येईल का, ते बोलून दाखव. आणि ते बोलायला लागल्यावर ते जास्त आवडायला लागलं आणि त्याच्यामुळेच मला त्या भाषेमुळे ओळख मिळाली, त्या लयीमुळे. का आमच्या भाषेत एक ठसका असतो बोलण्याचा, एक एक रांगडेपणा असतो. म्हणजे नॉर्मली कोणाला चहा आणून दिला की चहा घ्या असं म्हणतात, आमच्याकडे ए घ्या की चहा, म्हणजे जवळजवळ दम दिल्यागतच असतो, पण ते आपुलकी असते, ते प्रेम असतं, ते लोकांना आवडतं, गोड वाटतं. त्याच्यामुळे बोली भाषांची त्यांची त्यांची एक वेगळी वेगळी गंमत आहे. जसं ताई आता तिच्या भाषेत बोलली, ती गंमत आहे.